हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर आणि त्याचं नाव आहे
adheera mom.
Adheera mom. तर अधिराला मिळाला आहे स्कूलचा ड्रेस म्हणजेच युनिफॉर्म आणि अधिराची स्कूल झालेली आहे आणि आता स्कूलमधून अधिरा काही येत नव्हती घरी, तिला खेळायचे होते इथले खेळणी. आता सीसॉ वगैरे खेळून झालेला आहे आणि आत्याने दिलेली जी बायसिकल आहे ती अधिरा घेऊन येत असते घरी, कारण स्कूलला जाताना बाबा तिला सोडवायला जातात गाडीवर आणि येताना ती तिच्या बायसिकलवर येते. आता ती सायकल चालवत आलेली आहे घरी आणि आधी आलेलो आहोत घरी. घरी आल्यानंतर भूक लागलेली होती म्हणून मस्त चवीला चमचमीत काहीतरी हवं म्हणून आंबट गोड अशी लुंजी केली. कैरी वगैरे चिरून घेतली. कैरी वगैरे चिरल्यानंतर अधिरासाठी लावलेला होता वरण भात. मी माझ्यासाठी बनवत आहे कैरीची लोणची. तेल गरम केलं, त्याच्यामध्ये थोडंसं 2-3 पाकळ्या लसणाच्या टाकल्या. लसणाच्या टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं अख्खे धने, जिरं आणि मेथीदाणे असे टाकलेले आहेत. मग टाकली आहे कैरी. टाकायचे आहे आपल्या घरात असलेले मसाले पावडर म्हणजेच हळद, तिखट, मीठ. तुम्हाला जर आवडत असल्यास तर तिखट टाकल्यानंतर मी टाकलेला होता माझा फेवरेट कढीपत्ता. मी कढीपत्ता छान त्यामध्ये धुवून टाकलेला आहे कारण की त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. आणि भाजी शिजेल इतपत पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि ही जी भाजी आहे ती शिजल्यानंतर खूप छान लागते. मग टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि गूळ. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अजून एक जो गुळाचा खडा आहे तो एक्स्ट्रा टाकू शकता. आणि हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय जर फोडी जर चमच्याने तुटत असेल तर आपली ही भाजी जी आहे ती परफेक्ट रेडी झालेली आहे. जर नसेल तर अजून तुम्ही याला शिजवू द्या. अशी मटकीची भाजी, लुंजी, चपाती आणि बीटचा हलवा आणि अधिरासाठी वरण भात असा वाढून घेतलं. मस्त जेवण केलं. मग संध्याकाळी जायचं होतं अधिराच्या फ्रेंडच्या बड्डेला. अधिराने अधिराच्या फ्रेंडला छान असं विश केलेलं आहे आणि तिच्या बहिणीचा पण छान अजूनही फोटो शूट केलेले आहेत. आणि मस्त असा बड्डे झाल्यानंतर आम्ही निघालेलो आहोत संध्याकाळी लग्नाला. आणि जे लग्न होतं ते बऱ्यापैकी लांब होतं आणि वातावरण पावसाचं झाल्यामुळे वातावरण जे आहे ते खूप फ्रेश आणि छान वाटत होतं. आत्ता पोहोचलेलो आहोत लग्नवरातीत. आता जी वरात आहे ती निघालेली आहे आणि वरुण राजाचं केव्हाही आगमन होऊ शकतं अशी शक्यता जास्त होती. मस्त अशी अधिरा लग्नाला आल्यानंतर अधिराचा चेहराही खूप खुललेला होता, कारण खूप दिवसानंतर लग्न आणि पावसात हे लग्न पाहायची मजाच खूप वेगळी होती.
वरुण राजाचं जे आगमन आहे ते झालेलं आहे आणि अधिरा आणि अधिराची दीदी एन्जॉय करत आहे पावसामध्ये, कारण की ते लग्नामध्ये आले होते, पण पावसात भिजायचा आनंद ते घेत असत. मस्त असा पाऊस चालू झालेला होता आणि आत्ता नवरदेवची आई आम्हाला भेटलेली आहे. नवरदेवाच्या आईचं हाय हॅलो झालं आणि आम्ही आता निघणार आहोत कार्यालयामध्ये जाण्यासाठी. हा जो हॉल आहे हा एक्स्ट्रा बुक केलेला होता पाऊस जर आला तर, आणि जे लग्न आहे ते लॉनमध्ये होतं, पण पावसाने पचका केल्यामुळे जे लग्न आहे ते हॉलमध्ये करण्यात आले. जोराच्या वाढल्याने आम्ही लॉनकडून कार्यालयाकडे वळालो आणि मस्त असं लग्न एन्जॉय केलं. याच्यामध्ये नवरदेव नवरीची एंट्री जी आहे ती मिस झालेली होती, पण जी एंट्री आहे ती खूप जबरदस्त आणि खूप छान झालेली होती. आता मस्त असं नवरदेव नवरीचा जो स्टेज आहे इथे लाईटिंग वगैरे लावून हा जो हॉल आहे तो रेडी झालेला आहे आणि अधिरा तिचा एन्जॉय करते आहे. अफगाणी शादी में अब्दुल्ला दिवाना असं म्हणत अधिराने या लग्नामध्ये खूप धमाल केलेली आहे, एन्जॉय केलेला आहे. आम्ही सर्वांनी जेवण वगैरे केलं, जेवणाचा आस्वाद घेतला, सगळ्यांना भेटलो आणि नेहमीप्रमाणे प्रत्येक लग्नात आपले थोडे तरी फोटो असायला हवे म्हणून फोटो वगैरे शूट केले आणि मग निघालो घरी जाण्यासाठी. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझा जेव्हा व्हिडिओ येईल तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.